बऱ्याच वेळा उपमा सुटसुटीत बनत नाही, गोळा होतो. हा बघा किती सुटसुटीत, टेस्टी आणि कलरफुल बनला आहे ना, जसा हॉटेलमध्ये मिळतो तसाच. एवढंच नाही तर ही हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी एकदम सोपी आणि झटपट बनणारी आहे आणि घरच्या साहित्यांपासून ही हेल्दी रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे. इथे आपल्याला जाड रवा घ्यायचा आहे. जर आपण बारीक रवा घेतला तर उपमा जो आहे तो सुटसुटीत बनणार नाही. आता आपल्याला रव्याला भाजून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये आपण थोडंसं तूप घेणार आहोत आणि रवा आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागेल पण चालेल. जर तुम्ही लवकर करण्यासाठी मीडियम किंवा हाय फ्लेमवरती रवा भाजला तर रव्याचा कलरही चेंज होईल आणि तो जळेल सुद्धा. त्याच्यामुळे आपण मंद आचेवरतीच याला भाजून घेणार आहोत. रवा आपल्याला सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला रवा कसा होता आणि भाजल्यानंतर बघा रवा कसा दिसतो आहे. छान असा इथे हा रवा फुललेला आहे आणि रव्याचा सुवासही यायला लागलेला आहे. तर आता इथे आपला रवा भाजून झालेला आहे. तर ह्याला आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर रवा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. उपम्याची चव तुपामध्ये छान येते म्हणून मी इथे तुपाचा वापर करते. तुम्हाला जर तूप चालत नसेल तर तुम्ही त्याऐवजी तेलाचाही इथे वापर करू शकता. सगळ्यात पहिले आपण याच्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेऊ. इथे आपण मंद आचेवरती शेंगदाणे फ्राय करून घेतोय. इथे हलका हलका शेंगदाण्यांचा कलर चेंज होऊ लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काजू घालणार आहोत आणि काजूही आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे आणि काजू छान असे फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊ. चण्याची डाळ, उडदाची डाळ हे दोघं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे हलका कलर येईपर्यंत. राई घालू याच्यामध्ये. आता राई तडतडली का याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू, कढीपत्ता. आपल्याला हाय फ्लेम वरती कांदा शिजवून घ्यायचा आहे. कांद्याचा इथे कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालू, बारीक चिरलेला अद्रक. जर तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचं प्रमाण कमी करू शकतात. इथे अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे.
इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, गाजर, वाटाणे आणि बीन्स, हे आपण घालू. ही एक हेल्दी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, तर तुम्ही हिला ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी पटकन बनवून देऊ शकतात आणि मुलं आवडीने खातीलही, इतकी टेस्टी लागते ही. तर या रेसिपीसाठी एक लाईक तर बनतच. आपल्याला या भाज्या ज्या आहेत त्या हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायच्या आहेत. यांना आपल्याला जास्त शिजून घ्यायचं नाहीये, थोडासा क्रंचीपणा ह्याच्यामध्ये राहिला पाहिजे. इथे आपण 1 कप रवा घेतलेला होता, तर 2 वाटी आपल्याला इथे पाणी लागणार आहे आणि अर्धी वाटी इथे मी दूध घालते आहे. दूध हे ऑप्शनल आहे, तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकतात. आपण इथे व्हाईट कलरचा उपमा बनवतोय, तर दुधामुळे कलर आणि टेस्ट खूप छान येते, म्हणून आपण इथे दुधाचा वापर करतो आहोत. इथे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत, थोडीशी साखर, हे मिक्स करून घेऊ. आता आपल्याला इथे फ्लेम मंद करून घ्यायची आहे. एका हाताने आपण ह्याच्यामध्ये रवा घालणार आहोत आणि दुसऱ्या हाताने आपण मिक्स करत जाणार आहोत. ह्याच्यामुळे काय होईल, रव्याच्या गुठळ्या पडणार नाहीत आणि रवा छान ह्याच्यामध्ये मिक्स होईल. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही फ्लेम पूर्णपणे बंद करून घेऊ शकता आणि मग रवा घालून छान असं मिक्स करून घ्या. चांगलं मिक्स झाल्यावर 1 मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवू. आता ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यावरती फ्राय केलेले काजू आणि शेंगदाणे घालूया आणि थोडंसं तूप. हे मिक्स न करता ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि अजून 1 मिनिट याला वाफवून घेऊ. हे वाफतंय तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, लसूण, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, भाजलेले चणे. इथे भाजलेले चण्याची डाळ घ्या किंवा चणे, दोघं प्रकार सारखेच आहेत. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी घालू. आता हे आपण मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेऊया. इथे आपली नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये राई घालू, जिरं, लाल मिरची, आता हा तडका या चटणीवर टाकून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला लगेच याला झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तडक्याचा जो सुगंध आहे तो चटणीमध्ये चांगला मुरला जाईल. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. योग्य पाण्याचं प्रमाण जर राहिलं तर उपमा जो आहे तो एकदम परफेक्ट बनतो. आता इथे आपला उपमा बनून तयार झालेला आहे. आता आपण याला डिशमध्ये सर्व करून घेऊया. इथे आपला हेल्दी, टेस्टी आणि कलरफुल उपमा बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की एकदम सुटसुटीत बनलेला आहे. तर तुम्ही याला एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला नेहमी असाच उपमा बनवण्याची डिमांड येईल, इतका हा टेस्टी बनतो. माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा, एकदम टेस्टी बनते. जशी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच परफेक्ट. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रसोईच्या गोडीबरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.